नमस्कार, मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी ओबीसी संदर्भातील आहे.
7 ऑगस्ट 1990ला
प्रधानमंत्री VP Singh यांनी ओबीसींसाठी मंडल आयोग लागू केला. या दिवशी ओबीसींना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळाले. त्या हक्क आणि अधिकार देणाऱ्या दिवसाची आठवण ओबीसी समाजामध्ये कायम राहावी यासाठी 3 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट अशी मंडल यात्रा पूर्व विदर्भात निघणार आहे. नागपूरवरून पूर्व विदर्भात फिरणारी ही मंडल यात्रा 6 ऑगस्ट 2024ला भंडारा येथे येणार आहे. या यात्रेचं नियोजन करण्यासाठी नुकतीच ओबीसी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष गोपाल सेलोकर व मंडल यात्रेचे संयोजक उमेश कोराम यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी जागृती मंचाचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, ओबीसी जनगणना परिषदेचे अध्यक्ष सदानंद इल्मे, ओबीसी सेवा संघाच्या महिला अध्यक्षा ललिता देशमुख यांच्या उपस्थितीत भंडारा येथील विश्रामगृहामध्ये ओबीसी बांधव आणि संघटनांची सभा नुकतीच संपन्न झाली. विश्रामगृह भंडारा येथे संपन्न झालेल्या सभेमध्ये प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती व ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह यावर चर्चा करण्यात आली. सरकारने ताबडतोब 10 ऑगस्टपर्यंत प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती ओबीसी विद्यार्थी आणि NT विद्यार्थी यांना वितरित करावी, तसेच ओबीसींचे वसतिगृह त्वरित सुरू करून या वसतिगृहामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना राहण्यास येण्याची परवानगी द्यावी, अन्यथा ओबीसी सेवा संघ, ओबीसी जनगणना परिषद आणि इतर ओबीसी संघटना जिल्ह्यात आंदोलन करेल असं या सभेमध्ये ठरवण्यात आलं.
विश्राम भवन येथे संपन्न झालेल्या सभेला ओबीसी सेवा संघाचे संजीव बोरकर, umeshsinganjude, Bhavrao Vanjari, Shrikrishna Padole, Tulsidas Bondre, प्राध्यापक विष्णू जगदाळे, मनोहर टिचकुले, सुभाष पाल, संजय मोहत्रे, गोपाल देशमुख, सुभाष खंडाईत, गुरुदेव लिचडे, राजू वंजारी, युवराज नंदनवार, सुशील भोगे, प्रकाश मुटकुरे, पियुष आकरे, सुरेश वैरागडे, विनीत गजभिये, महिला ओबीसी सेवा संघाच्या जिल्हाध्यक्ष ललिता देशमुख, सचिव सुभदा झंझाट, कोषाध्यक्ष लता बोरकर, वैशाली जगनाडे, संयोजक कृतल आकरे उपस्थित होते.